फायनली पोचलो. आमच्या बसलं पाणी संपलं, हालत खराब झाली. येताना पाणी घेऊन या तुम्ही जास्तीचं. आम्ही तिघामध्ये दोन बॉटल आणल्या, ते संपलं पाणी तिथंच अर्ध्या रस्त्यामध्ये. पाणी नाही येतो.
पूरी तरीके से टूट चुके हैं. <laughs> मनोबल तो टूट ही चुका है.
अभी आगे मिल जाए.
अभी आगे अपेक्षा करते हैं कि
आगे मिल जाए, ढाक dhak bahiri में मिल जाए पानी, अपेक्षा है.
वगैरे कुठं?
हाँ हाँ. नमस्कार मित्रांनो, sahyadri King या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण निघालो आहे Dhak bahiri. Dhak bahiri बेंदेवाडी साईडकडून जात आहे. या ठिकाणी जाण्यासाठी अजून एक तुम्हाला रस्ता आहे, तो आहे कोंडेश्वरकडून. पाय कोंडेश्वर पण आपण जाऊ शकता. आज आपण निघालो आहे बेंदेवाडी या साईडने. चला मग, ट्रॅकला सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत आहेत सुदाम मोरे सर, देवी सिंग आणि हा नजारा.
पूर्ण जंगल आहे, जंगलातून आपल्याला ही पायवाट आहे, ह्या पायवाटेवरनं जायचं आहे. खाली एका आजीने सांगितलं आहे व्यवस्थित बघून जा, कारण साप वगैरे असतात रस्त्यामध्ये. त्यांनी अशा काट्या पण दिल्यात आमच्यापाशी. चढ आहे खूप, बघूया चला. आणि तुम्हाला सांगायचं एक, त्या रस्त्यामध्ये जाताना तुम्हाला जागी जागी अशा रिबीन बांधलेल्या पाहायला भेटतील. ह्या म्हणजे आपण रस्ता चुकणार नाही. चला
पानी इधर से गिर रहा अभी बहुत।
आपण आता ह्या बेंदेवाडी गावाच्या थोडं वरच्या बाजूला आलो. इथून हा रस्ता आला आहे, इथं बेंदेवाडी वॉटरफॉल आणि त्याच्या साईडनीच असा रस्ता आहे इकडून डाव्या बाजूने सरळ आल्यानंतर आपण ह्या वरच्या ठिकाणी येतो. हा वरून असा नजारा आहे. समोर तुम्हाला डॅम पण पाहायला भेटेल, मोरांचे आवाज पण.
पाल ट्रैकिंग है, पाल
तुम्ही बघत असाल घाम येतोय खूप, कारण आपण तिथून चालत वरती आलो, एवढं अंतर कापून. आता थोडं टॉपला आल्यासारखं आलो आहे. आणि अजून एक सांगायचं आहे की या ठिकाणी येताना तुम्हाला प्रत्येक ठिकाणी झाडाला अशा प्रकारचे रिबीन बांधलेले भेटतील, जेणेकरून तुमचा रस्ता चुकणार नाही. कारण गवत आता सध्याला कमरेपर्यंत आलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला रस्ता भेटणार नाही. सोबत तुम्ही आवर्जून अशी काठी घ्या, काठी घेतल्याशिवाय रस्त्याने चालू नका, कारण रस्त्यामध्ये साप, इचू, काटा जे काय म्हणतात ना लोक, तशा प्रकारचे असू शकतो, कारण जंगल एरिया आहे.
पूरा भरा है।
आणि आमच्यासोबत आहे देवी सिंग. देवी सिंग आला आहे पहिल्यांदा माझ्याबरोबर ट्रेकला.
पहली बार कहाँ है मैं?
मेरे साथ पहली बार आया ना तो तो फिर देवी सिंह बता आप कैसा है <laughs> कैसा लग रहा है तेरे को?
हाँ, बहुत अच्छा है।
कहाँ कहाँ गए यहाँ पे अभी?
बहुत जगह ऐसे तो गया हूँ, पर ये मेरा फर्स्ट टाइम है with Amit and Sudam More sir के साथ में।
हम्म
I am good feel और बहुत अच्छा नेचर के साथ में बहुत मस्त एंजॉय कर रहा हूँ, बहुत अच्छा लग रहा है।
हम्म ठीक है, तो मराठी में बोल के दिखा ना थोड़ा.
अम, मला लय
<laughs> हां हां
लय चांगलं, लय भारी वाटतंय.
लय बा तुला सह्याद्री कशी वाटली?
sahyadri बी लय अच्छी, लय खूप छान आहे. <laughs>
ट्राय कर रहा है बात करने का.
बात अभी
<laughs> तो प्रयत्न करतोय, शिकतोय. कधी कधी आम्हाला सोबत कामाला असल्यामुळं मराठी मराठी मारतो तो मध्येच, <laughs> चला चला जेवायला वगैरे <laughs> येतं, शिकत राहतो.
तो फ्लो में आता हूँ ना तब बात करने में आता है, तभी ऐसा भूल जाता
तर आपण आलोय आता सध्याला टॉपला. आणखीन थोडं गेल्यानंतर पुढचा व्ह्यू दिसेल.
ऐसे बोलते रहता हूँ तब मुझे आता नहीं है, आपके साथ रहूँगा तो थोड़ा आ जाता है।
हे असे बसलेत. बरं सुदाम सर, आपलं प्लॅनिंग किती जणांचं झालं होतं निघायचं? <laughs> सहा लोकांचं.
सहा लोक.
आलेत किती? तीन.
तीन <laughs>
<laughs> त्यामध्ये पण हे माणूस म्हणत होता मला की नाही म्हणे उद्या जायचं नाही. हा म्हणे करवा चौथ है, मैंने आऊंगा. करवा चौथ तो कल हो गया.
आ गए भाई,
चला, हे असं असतं. म्हणजे निघाले सहा जणांनी प्लॅनिंग केलं, आले तीन जण. त्यातलं पण सकाळी एक जणाचं होय की नाही होय की नाही चालू होतं, पण दोघाचं फिक्स होतं, त्यामुळं प्लॅन सक्सेस झालेला आहे. आम्ही अर्ध्यावर रस्त्यापर्यंत आलेलो आहोत. आता पुढचा चला उठायचं, चला
ये पण फोड़ के जाएगा ये.
चला. हे असं गवत आहे, बघत आहे तुम्ही. आता पठारावरती पोहोचलेलो आहोत. अशा जागी जागी रिबीन बांधलेले आहेत. परत जंगल ट्रेक सुरू झालेला आहे. वा, पूर्ण अंधार. हा, हे सुख फक्त सह्याद्रीमध्ये पाहायला मिळेल.
मस्त फुलं आलेले आहेत. फायनली आपण त्या पठारावरती पोचलोय. आणि हे बघा, हे जे टावर दिसते पाठीमागं, त्या टावरच्या जस्ट साईडला हे घर आहे. तुम्हाला मी दाखवेन. याची एक इथली एक निशाणी आहे. ह्या घरापाशी आलो की आपण समजायचं की बरोबर रस्त्याला आलो आहे. आणि इथं मस्तपैकी फुलां फुलांचा नजारा पाहायला भेटतोय. खूप सुंदर फुलं आहेत, येलो येलो कलरमध्ये. ह्या फुलांना काय म्हणतात एकदा कमेंट करून सर्वांनी सांगा. मला या फुलांचं नाव माहिती नाही आहे.
हाँ, रुको ना.
आता आपण इथे घर आहे, त्या घरापासून इकडं आलेलो आणि इकडून आल्यानंतर हा रस्ता घराच्या साईडनी हा रस्ता आहे. ह्या रस्त्याने पुढं जायचं आहे आपल्याला. एक मंदिर भेटेल पुढं, मंदिराचं दर्शन घेऊन परत आपण ढाक बहिरीकडे निघायचो.
मंदिर आगे हो गया रे.
आपण असं बघत आहात पाठीमागं हे वाघोबा मंदिर. जेव्हा बेंदेवाडीकडून आपण आल्यानंतर ढाकबहिरीकडे जातो, रस्त्यामध्ये थोडं एक दहा मिनिटाचा ट्रेक आहे, फ्लॅट रस्ता आहे पूर्ण, सरळ यायचं. आल्यानंतर हे मंदिर भेटेल आपल्याला. या मंदिराकडे येण्यासाठी तुम्हाला जास्त चढ चढायची गरज नाही, काय नाही, पूर्ण प्लेन रस्ता आहे, एकदम पठार असल्यासारखं आहे. त्यानंतर या ठिकाणी झाडी वगैरे मस्त आहे आणि सध्याला फुलाचा सीझन चालू आहे. तुम्ही पाहत असाल सगळीकडे येलो येलो झाला आहे. हे बघा इथं पूर्ण फुलं आलेले आहेत. हा आज तारीख आहे अकरा सप्टे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ह्या महिन्यामध्ये फुलं खूप असण्याची शक्यता असते या ठिकाणी. एक इथला बेंदेवाडीचा लोकलचा एक माझा मित्र आहे आकाश म्हणून, त्यांनी ही माहिती मला दिली होती. ॲक्च्युली त्याला घेऊनच यायचं होतं, पण प्लॅन आमचा यायचं नाही जायचं, जायचं नाही जायचं असं चाललं होतं. पण दोघांनी फिक्स केल्यामुळं परत एक जण तयार झाला आणि आम्ही अचानक निघालो. पुढच्या वेळेस येताना नक्की आम्ही त्या आकाशला घेऊन येण्याचा प्रयत्न करू आणि हा पूर्ण एरिया व्यवस्थित एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. आता आपण दर्शन घेऊ. इथे प्रशस्त बसण्याची सोय आहे. आपण आता या घराकडून टावर पसल्या घरापासून इकडं आलेलो आहे. इथं आल्यानंतर एक आपल्याला असा रस्ता लागेल. या ठिकाणाहून दोन रस्ते लागतील. एक आहे तो लेफ्ट साईडला गेलेला वाघोबा मंदिराकडे जाणारा आणि एक आहे तो ढाकबहिरीकडे जाणारा. आता आपण वाघोबा मंदिराकडून जाऊन आलेलो आहोत. आता आपण जातो ढाकबहिरीकडं. असे दोन रस्ते आहेत. इथून तुम्ही जरी गेला वा वाघोबा मंदिराला तर पंधरा मिनिटात जाणार आणि पंधरा पंधरा मिनिटात येणार, एवढाच रस्ता आहे जास्त, आणि एकदम रस्ता फ्लॅट आहे. आणि इकडून आता आपण dhak bahiri. मस्त पिठलं भात, तांदळाची भाकरी, बटाट्याची भाजी, चपाती, लोणचं, आम्ही आम्ही आणि असं मस्तपैकी जंगलामध्ये जेवण चालू. हा साईडचा नजारा. और देव भाई कैसा लग रहा है?
हम्म, बहुत अच्छा खाना तो बहुत अच्छा लग रहा है।
<laughs> अब एक एक रोटी ज़्यादा जाएगी ना, मैंने मंगवाई है ज़्यादा. चला सुरुवात करूया. हम्म. आपल्याला पिवळ्या कलरची फुलं दिसत असतील, त्याबरोबर आता हे पहा
ये देखो, यहाँ पे कुछ है.
जांभळ्या कलरचे इतके सुंदर फुलं आहेत ना. आपण कुठलंही फुल तोडणार नाही, कारण तोडल्यानंतर ते फक्त पंधरा मिनिट चांगले राहतील, त्यानंतर खराब होऊन जातील. हे निसर्गाचे फुलं झाडाला असेच राहतील तर त्यांची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढं राहतील ते. खराब करण्यापेक्षा असं डोळ्याने पाहून आनंद घ्या. आणि रस्त्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे असे प्रत्येक ठिकाणी असे रिबीन बांधलेले आहेत, हे पाहता तुम्ही. हा फायनली पोचलो.
त्यांनी ठेवलं तिथे.
अरे बाप,
हाय, सगळ्याची तोंड बघण्यासारखे झाले. गुरु काय म्हणता?
एक नंबर.
<laughs> आमच्या बसलं पाणी संपलंय, हालत खराब झाली.
ते हे बोर्ड
येताना पाणी घेऊन या तुम्ही जास्तीचं. आम्ही तिघामध्ये दोन बॉटल आणल्या, ते संपलं पाणी तिथंच अर्ध्या रस्त्यामध्ये.
ते तुम्हारा मनोगत व्यक्त करो, तुम्हें कैसे लग रहा है बताओ.
तुझे कैसे लग रहा है बता? पानी नहीं है तो
पूरी तरीके से टूट चुके हैं। <laughs> मनोबल तो टूट ही चुका है।
अभी आगे मिल जाए.
अभी आगे अपेक्षा करते हैं कि
आगे मिल जाए, ढाक dhak bahiri में मिल जाए पानी, अपेक्षा है.
क्योंकि वहाँ पे पानी के बोर्ड पे वो लिखा ना, बोर्ड पे वहाँ पे पानी से टंकी लिखा हुआ, तो
मिलेगा तो बहुत अच्छा होगा, स्वर्ग मिल जाए वैसे होगा. <laughs>
उसके बाद में यहाँ पे केले भी रखे थे, उसका भी
किसने रखे पता नहीं. चलो ये नज़ारा है ऊपर की.
नंतर
डोंगर।
किल्ले dhak bahiri छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. कृपया परिसराचे पावित्र्य राखावे. गडावरील ऐतिहासिक वस्तू, तटबंदी व इतर पुरातत्व अवशेष कोणत्याही प्रकारचे लिखाण करून पुरातन अवशेष विद्रूप करू नये. तसेच गडावर कोठेही कचरा करू नये. गडावरील पाण्याच्या टाक्यात अंघोळ करू करू नये. तसेच पाणी दूषित करू नये. गडावरील अवघड ठिकाणी सेल्फी काढण्यासाठी व जीव घेऊन जीव धोक्यात घालू नये. अशा प्रकारची सूचना इथे लावलेली आहे. अरे
तो कैसे कलर दिया है?
कैसा खतरनाक आहे रे, एवढा मोठा मी आयुष्यात पहिल्यांदा बघितला. जंगल में ऐसे बहुत बड़ी चीजें मिलती है रे भाई. कितना बड़ा रे, आधा फुट से भी ज्यादा है वो. चलो,
व्हिडिओ काढ पूर्ण.
वो किधर गया रे कीड़ा?
हो.
हो, आराम से रे भाई, खाइए पूरी. बाप रे, आराम से आ देवी, आराम से, आराम से. अरे दोस्त, उतरने के लिए जगह नहीं। देवी ये पकड़ो भाई, अभी यहाँ पे से जाने को नहीं होगा ठीक से.
बंद कर लगे.
चलो चलो, हाँ अब दे इधर आजा. इकडून इकडून गुरु तिकडनं उतरा, पलीकडनं. हा.
या ट्रेकचा सगळ्यात खतरनाक पॅच हा. इथून आपल्याला ही साखळी दंड धरून उतरायची आहे. साखळी दंड पूर्ण असं लावलेलं आहे याच्यामध्ये, याला धरून आपल्याला दरी दरीमध्ये उतरायचं आहे. आता मोरे सर उतरलेत, आता मी उतरतो.
बॅग में रखो.
नाही, इथून दिसतंय ना तुम्हाला, इथून सटकला डायरेक्ट खाली दरीमध्ये.
बीच बीच में से बीच
त्यामुळं व्यवस्थित एकदम घट्ट धरून उतरावं लागेल.
उधर उधर डाल.
मी कॅमेरा दुसऱ्याकडे देतो आणि मी उतरतो.